आयुष्यातले काही प्रवास नकळत कसे सुरू होतात ते काही कळत नाही. गंमत म्हणून सुरू केलेल्या गोष्टी पुढे जाऊन आयुष्यात दिशादर्शक आणि कलाटणी देणाऱ्या कधी होतात ते सुद्धा कळत नाही. नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील. गेली बावीस वर्ष आय टीमध्ये काम करत आहे आणि त्याचबरोबर पंचगव्य आणि आयुर्वेदिक डॉक्टरसुद्धा आहे. गेली दहा वर्ष मी एक अशी गोष्ट करतो आहे की जी आयुष्याला आतून हलवून टाकते आणि आयुष्याला एक दिशा देऊन जाते. ती गोष्ट म्हणजे वारी. पण खरं सांगायचं झालं तर मी सुरुवातीला काही वारी भक्तिभावाने सुरू केली नव्हती, एक गंमत म्हणून सुरू केली होती. बऱ्याच ट्रेकिंगच्या ग्रुपमधून जवळपास सत्तरच्या वर गड किल्ले केलेले आहेत. त्यापैकी के टू एस म्हणजे कात्रज ते सिंहगड, बऱ्याचदा पन्हाळगड ते विशाळगड, अलंग, मदन, कुलंग असे असंख्य गड आणि किल्ले, घाटवाटा ह्या सगळ्या करत होतो. त्यामुळे वारी हा ट्रेकच्या तुलनेमध्ये तसा हलका फुलका असा होता. पण एकदा जाऊन बघूया म्हणून निघालो. विचार होते की एक नवा अनुभव, थोडासा वेगळा अनुभव घेऊ. पण जे झालं ते मात्र अपेक्षित नव्हतं, कारण त्या अनुभवानं मला आतून हलवून टाकलं आणि स्वतःच्या आतल्या विचारांकडे वाटचाल सुरू झाली. निसर्गाकडे, व्यक्तींकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघावंसं वाटायला लागलं आणि इथं जमिनीवरती पाय असणं म्हणजे काय हे उमगायला लागलं. कारण वारीमध्ये कुणी लहान नाही, कुणी मोठा नाही, श्रीमंत गरीब नाही, डॉक्टर कामगार नाही, सगळे एकाच मातीचे. आणि इथेच मी माझ्या आतमध्ये दडलेल्या त्या शक्तीला भेटलो. अगदी जगातल्या टॉपच्या हॉटेलमध्ये फाईव्ह स्टारच नाही तर सेव्हन स्टार हॉटेलमधला सुद्धा आयशाराम मी अनुभवलाय. आणि त्याचबरोबर इथं वारीमध्ये जमिनीवरती झोप नाही, पण मला या सगळ्यात जास्त समाधान मिळालं ते त्या मोकळ्या आकाशाखाली अनोळखी लोकांसोबत टाकलेल्या एका एका पावलात, जिथं कोणालाही काही नको, सगळ्यांना फक्त माऊली पाहिजेत. वारी ही फक्त चाल नाही तर ही आपली दृष्टी बदलवते, आपले विचार विस्तृत करते. वेगवेगळ्या वयाचे, जाती धर्माचे, भौगोलिक, सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीचे लोक आणि त्यांच्यामधून दिसणारी मानवतेची खरी ओळख, समतेचा प्रत्यक्ष अनुभव. देव आणि माणूस दोघेही इथे माऊली असतात आणि हेच सत्य आहे. बरेच जण मला विचारतात, तुम्ही वारी का बरं करता? कारण यातूनच मला माझा स्व गवसतो. इथे माझ्या आय टीच्या डेझिग्नेशनपेक्षा, क्लिनिकमधल्या डॉक्टरपेक्षा माणूस म्हणून भूमिका जास्त महत्त्वाची वाटते. वारीत मी सांगायला काही शिकत नाही, मी फक्त ऐकायला आणि समजून घ्यायला शिकतो. वारीमध्ये प्रत्येक दिवशी चालून आल्यानंतर मुक्कामावरती ज्यावेळी पोहोचतो तेव्हा माझ्याकडच्या आयुर्वेदिक व पंचगव्य औषधाच्या बॅगा मी काढतो, तेव्हा माझा थकवाच पळून जातो. कदाचित वारकऱ्यांची सेवा करण्याच्या पुण्य लाभलं असेल, त्यामुळं आपण फक्त एक सामाजिक बांधिलकी म्हणून वारीमध्ये पेशंटची सेवा आणि औषधं द्यायचं म्हणतो, पण खरं पाहिलं तर ती एक आध्यात्मिक शक्तीच आपल्याकडून काम करून घेत असते. आता बरेच लोक हे सुद्धा विचारतात की तुम्ही पंढरपूरला का बरं जाता? मी म्हणेल पंढरपूर म्हणजे वाट शोधणाऱ्यांसाठी दिशा आहे. जेव्हा मी पहिल्यांदा पंढरपूरला गेलो होतो तेव्हा चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पाय ज्यावेळेला ठेवलं त्यावेळेला एकदम शांत वाटलं. मग दर्शनाला गेलो, आधी पुंडलिकाची समाधी, मग चोखामेळ्याची, मग संत नामदेवांची पायरी, आणि त्या प्रत्येक ठिकाणी नतमस्तक लोक, कोणाचं काही मागणं नाही, तक्रार नाही, फक्त एकच भावना, विठोबा आहे. आता विठोबा कसा दिसतो?
कमरेवरती हात, थोडासा हसरा चेहरा, थोडा गंभीर. असं वाटतं की तो म्हणतोय की आला का रे, उशीर झाला, एकदा तरी पंढरपूरला जायला हवं, काही पावलं तरी वारीबरोबर चालायला हवी. देव नाही भेटला तरी चालेल, पण स्वतःच्या स्वची भेट मात्र नक्की होईल. कधी कधी असं वाटतं की आपण पंढरपूरला जातो तर देव पाहायला नाही, तर स्वतःची आठवण करून द्यायला. खरं सांगू का, पंढरपूर एकदा अनुभवलं की तुम्ही विठोबाला पाहता आणि विठोबा फक्त बघत असतो तुमच्याकडे शांतपणे, आणि त्या नजरेतून एकच प्रश्न विचारतो, तू स्वतःला विसरलास का रे? जय हरी vitthal mauli.